नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं Indian Agro Industries Chakan Pune शेतकरी बांधवांच्या आपल्या कंपनीमध्ये, जिथे शेतकरी बांधवांच्या गरजेप्रमाणे त्यांना हवी तशी अवजार आपण या ठिकाणी बनवून देतोय. तर काल हे शेतकरी बांधव आपल्याकडे आले होते कर्जत जामखेडवरून आणि आज नाशिकवरून देखील आपल्याकडे कस्टमर आलते. तर त्यांना आपण त्यांच्या गरजेप्रमाणे जशी अवजार जी पाहिजे होती ते आपण या ठिकाणी बनवून दिलेले आहेत. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्यांना अवजार कसे वाटली, त्यांचा पत्ता, नाव, गाव सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम दे बाबांकडे.
मामा, कुठून आला हो? तुमचं गाव, नाव, पत्ता सांगा. काल तुम्ही ऑनलाईन मशीन बुक केलं ना, सांगा.
कर्जत तालुका, नगर जिल्हा, बोसगाव.
हा, नाव?
बाळासाहेब निवृत्ती गोयटे.
काल मशीन ऑनलाईन बुक केली तुम्ही,
हा, काल बुक केलं,
नाही, काल त्यांनी व्हिजिट
आज तुम्हाला मिळाली.
आज मिळालं.
केली, व्हिजिट करून कालच ऑर्डर दिले, आज त्यांचं लगेच भेटलं त्यांचं.
हा,
मग तुम्हाला मशीन क्वालिटी कशी आहे, अवजार वगैरे?
एकदम चांगली, व्यवस्थित आहे ना,
हा, कशी वाटली मशीन? काय चालण्याला मजबूती वगैरे?
चांगली व्यवस्थित आहे ना, व्यवस्थित आहे म्हणून तर आलोच नाही आला. एकदम व्यवस्थित आहे, समज काय अडचण नाही.
बाकीच्या शेतकऱ्यांसाठी?
अहो, समजा व्यवस्थित आहे एकदम, त्याच्यामुळे तर आलो आम्ही. काल बी आलो
नाही, बाकीच्या
मामा,
तर आज बी आलो.
शेतकऱ्यांना
अवजारांची क्वालिटी कशी, म्हणजे मजबूतीपणा, बाकी दुसरी गोष्ट सोडा.
अवजारांची क्वालिटी मजबूत आहे, काय अडचण नाही त्याची, मजबूत आहे.
हा, म्हणजे फरक हीच आहे, आपण अवजार स्वतः बनवतो सगळे, म्हणजे ह्याच्यात आणि त्या कंपनीच्या अवजारांमध्ये फरक तुम्हाला काय जाणवतो?
नाही नाही, चांगलं आहे ना, मजबूत आहे एकदम, काय अडचण
हा हा हा
हे आपण स्वतः बनवलेलं अवजार आहे, त्याच्यावर दोन माणसं उभं केलं तरी काय होत नाही.
नाही त्याची.
मामा, तुमचं गाव सांगा.
शिंगव.
मामाने कुठली मशीन, ती मशीनचं नाव सांग त्यांनी.
तुम्ही कोणती मशीन घेतली?
कोळपणी यंत्र.
ऑनलाईन बघून आलाय का तुम्ही?
हो, ऑनलाईन बघून आलो.
हा, तुमचं नाव गाव सांगा.
वाल्मिक रमेश ठोंबरे, शिंगवे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
हा, तुम्हाला मशीन कशी वाटली?
व्यवस्थित वाटले.
अवजार वगैरे क्वालिटी
हो हो, चांगली क्वालिटी.
ते तीन फणी कोळपणी यंत्र आहे.
रेडीमेड पेक्षा आपण बनवून दिलेले कशी क्वालिटी तुम्हाला?
हो हो, आपल्या मनाप्रमाणे व्यवस्थित भेटले.
हा, बाकीच्या शेतकऱ्यांना वगैरे सांगा, नक्की यावं लागतं.
हो हो हो, या या, एक वेळेस अवश्य भेट द्या.
आणि गेल्यानंतर व्हिडिओ वगैरे पाठवा, म्हणजे शेतकऱ्यांना बघायला होतं. तुमच्या भागातले शेतकरी तुमच्याकडे येऊन डायरेक्ट बघतात, डायरेक्ट म्हणजे
हो हो, व्हिडिओ पाठवा.
गेल्यानंतर तुम्ही चालवून व्हिडिओ वगैरे टाका,
हा डायरेक्ट बघतात डायरेक्ट.
हो हो,
तर आम्ही म्हणजे दुसऱ्या शेतकऱ्यांना आम्हाला दाखवता येते तुम्ही चालवले व्हिडिओ वगैरे.
चालेल चालेल.
जय हिंद, जय किसान.
जय माता.
Indian Agro
ठीक आहे, घे हे घे पुढं चालू करून घे. व्यवस्थित वाटलं ना मामा?
हा, व्यवस्थित.
हा, यांचं घ्या, नाशिकवाल्यांचं घ्या लोड करून पहिल्यांदा. तर 7 HP चा पॉवर विडर आहे हा. तर 7 HP च्या पॉवर विडरला 3 फूट रुंदीचा रोटावेटर आहे ऍडजस्टेबल, 32 ब्लेडचा, 2 फूट 2.5 फूट 3 फूट ऍडजस्टमेंट होते. रबरी टायर, लोखंडी टायर, तसेच कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र आहे 2 फणी, ते ऍडजस्टेबल आहे तुम्हाला. तसेच 3 फणी मोगडा आहे, पास आहे, वखर आहे. हे सर्व अवजार तुम्ही सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, कोळपणी खुरपणी डवरणी, तसेच कापूस तूर वखरणी आणि फळबाग आंतर मशागतीसाठी या रोटावेटरचा तुम्ही वापर करू शकता. तर तुम्हाला जसे अवजार पाहिजे तसे अवजार आपण या ठिकाणी मजबूत आणि हेवी स्वरूपामध्ये बनवतोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोष नगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा. हे जे 3 फणी कोळपणी यंत्र आहे याचा वापर तुम्ही सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग सर्वच पिकांच्या कोळपणी खुरपणी डवरणीसाठी करू शकता. याच्या 2 चाकांमधला आणि पाठीमागच्या तीनही पासांमधला अंतर तुम्हाला ऍडजस्टेबल दिल्यामुळे तुमची जशी पण पेरणी असेल त्याच्यानुसार तुम्ही ऍडजस्टमेंट करून कोळपणी खुरपणी डवरणी करू शकता.
नाही काय अडचण, ठीक आहे. स्वतः घेऊन चालले त्यामुळे एवढं काय नाही. ट्रान्सपोर्टला फक्त पेट्रोल द्यायचं नाही. छोट्या आडवं करून टाका, थोडं होऊन जाईल. ते दरवाजा उघडत नाही काय मामा? थोडं फिरवा जरा, थोडं दिसतंय आपलं सगळीकडे बड्या. तर कर्जत तालुका, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणाहून हे शेतकरी बांधव आपल्याकडे आले होते. तर यांनी काल आपल्याला या ठिकाणची ऑर्डर दिली होती की सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका कोळपणे, खुरपणी, डवरणी यंत्र त्यांना पाहिजे होतं. तर ते आपण या ठिकाणी त्यांना बनवून दिलं. तर 7 HPचा पॉवर विडरला रबरी टायर सोबत लोखंडी टायर सर्व अवजार आपण या ठिकाणी बनवतो. पाठीमागे बॅलन्सिंग व्हील असल्यामुळं त्यांना हातावरती वगैरे लोड येत नाहीये. तसेच समोर बंपर दिल्यामुळे जर तुमची चाकं वगैरे कधी म्हणजे लोड घेत नसेल किंवा ग्रिपिंग कमी पडत असेल तर समोर तुम्ही त्याच्यावरती वजन वगैरे पण ठेवू शकता. तर अवजारे अतिशय उत्कृष्ट दर्जाची, मजबूत आणि हेवी आपण या ठिकाणी बनवलेत. तुम्हाला जशी पाहिजे तशी अवजारे या ठिकाणी बनवून मिळतात. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग वगैरे करायचं असेल तर संपर्क साधा. या ठिकाणी मल्टीपर्पज ऍडजस्टेबल अवजार आपण या ठिकाणी बनवतोय. हा मॅनेजर जरा फिरवून दाखव थोडं, रिव्हर्स फॉरवर्ड सन सन सन. तर हे आपले डेमो स्पेशलिस्ट आहेत. तर या मशीनला 2 फॉरवर्ड एक रिव्हर्स गिअर आहे. एक फास्ट आहे, एक स्लो आहे. फॉरवर्ड गिअरमध्ये स्पीडचा ऍडजस्टमेंट आहे. इकडे मागे जरा, मागे येऊन चालू जरा लांब. तर कोळपणी यंत्र मजबूत आणि ऍडजस्टेबल असल्यामुळं सर्वच पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकताय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. ऑनलाईन बुकिंगसाठी संपर्क साधा.